हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गणेशविद्यामंदिर येथे महेश गायकवाड यांच्यातर्फे संगणक आणि खाऊ वाटप. नागरिक सेवा मंडळ संचलित गणेशविद्यामंदिर, कल्याण येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 98व्या जयंती आणि सरसेनापती सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्ताने शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून शाळेकरिता संगणकाची भेट दिली. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन यांनी महेश गायकवाड यांचे आभार व्यक्त करून त्यांना पुढील राजकीय वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
आपले लाडके नेते नगरसेवक होतेच, पण आता भावी आमदार होतील आणि होणारच अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तसेच मान्यवर त्यांचे खास कार्यकर्ते जितू शिर्के आणि आमच्या गणेश विद्या मंदिरचे सन्माननीय उपाध्यक्ष प्रल्हाद कुरेकर आणि शिक्षण समिती सदस्य बिराडे सर, तिन्ही विभागाच्या मुख्याध्यापिका, शिक्षकेतर शिक्षक कर्मचारी आणि माझे लाडके विद्यार्थी यांना मी चांगल्या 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 प्रकारे मी आशीर्वाद देऊ शकतो. आपले सन्माननीय लाडके महेश दादा शेठ, भावी आमदार, शंकाच नाही, आमदार होतीलच. अजून पुढे काही त्यांची झेप असेल आणि होणारच, इच्छा पूर्ण होणार अशी मी ग्वाही देतो आणि यापुढच्या शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
शालेय जीवनातील महेश गायकवाड यांचा काळ आणि आताचे डिजिटल युग यावर बोलताना महेश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांसोबत मनमोकळेपणाने संवाद साधला. श्रीराम जन्मभूमी येथे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब यांचे स्वप्न पूर्ण झाल्याचे सांगितले.
काय? आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, बरोबर ना?
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले आणि आज यांची जयंती हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आपण आज गणेश विद्यालयामध्ये खाऊ वाटपाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे आपल्या शालेय जीवनामध्ये मला वाटतं आजचं जे युग आहे डिजिटल युग आहे, इंटरनेटचं युग आहे. आज त्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला असू द्या किंवा हस्तकला असू द्या किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये एखादा खेळ असू द्या, हे आपल्या बुद्धिमत्तेसाठी खूप गरजेचं असतं. त्याचं भान ठेवून आपण आज तुमच्यासाठी कॉम्प्युटर देऊ केलं आहे. आपल्याला माहिती आहे, मला वाटतं आज व्हॉट्सॲप कोणाला कोणाला माहिती आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, म्हणजे आपल्याला सगळं माहिती आहे. म्हणजे हा युग डिजिटलचा युग आहे. जमिनीवरचे खेळ जे आपण खेळत नाही त्याच्यामुळे बरेचसे आजार आपल्याला येतात. मोबाईलवरती गेम किती लोक खेळतात? सगळेच खेळत असतील, काही हाताच्या बोटा एवढे मोजकी नसतील खेळत. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आपण आपलं आयुष्य कमी करतोय. पूर्वी तुम्हाला माहिती आहे ना लोक किती वर्ष जगायचे? किती? 100, 110 ऐकायचो ना आपण. मला वाटतं थोड्या वर्षानंतर आपल्याला अशी गोष्टी ऐकायला मिळतील की आमच्या घरात एक म्हातारं होतं. आता तसं म्हातारं बघायलाच मिळत नाही. म्हणजे आपण जवानीमध्येच काही लोकांचं आयुष्य संपेल जर आपण आपलं आरोग्य जर आपण जपलं नाही. आपण आपल्या आरोग्याच्या बाबतीत जर गांभीर्य घेतलं तर आपण जगू जास्त आणि आपण आपल्या आई वडिलांना पण सांभाळू शकतो, बरोबर ना? आपल्या प्रत्येकाला सगळ्यांना असं वाटतं की आमचे मम्मी पप्पा म्हातारे झाले की आम्ही सांभाळू, बरोबर ना? त्यासाठी आपलं आयुष्य जास्त पाहिजे का नाही? त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण जे अंमली पदार्थ आहेत ज्याने आपल्या शरीराला हानिकारक होतं त्याच्यापासून लांब राहायला हवं. जे कोण अंमली पदार्थ व्यसन करत असेल त्याला बोलायला पाहिजे तुम्ही लोक की बाबा हे करू नको, हे शरीराला हानिकारक आहे, बरोबर ना? तुम्ही करणार?
जनजागृती करणार नाही? मग आपल्या पप्पांचे फ्रेंड असतील, पप्पा असतील, त्यांना सांगायचं, पप्पा आयुष्य कमी होतं, हे प्यायचं नाही, खायचं नाही, सिगरेट प्यायचं नाही, दारू प्यायची नाही, बोलणार ना? त्यामुळे काय होणार? आयुष्य वाढणार. आणि जो झाडावरती चढून मध खातो तो कोणता प्राणी? भालू. प्राणी विचारलं मी. आणि एकदम सुंदर आवाज आहे असं कोणता पक्षी आहे? कोकिळा. आणि जंगलाचा राजा? जंगलाचा राजा सिंह. मला सांगाल का त्याला सिंह जंगलाचा राजा कोणी केला सांगाल का? कोणी केला नाही, स्वतः. कोण बोलला? उभा राहा, चॉकलेट घे. शाबाश. मित्रांनो, यासाठी टाळ्या वाजवा. जंगलाचा राजा सिंह तो स्वतः झाला. तो सकाळी असा ऐटीत उठतो आणि त्याच्या ताकदीनुसार तो चालतो, पावले टाकत टाकत त्याच्यासमोर जर प्राणी कोणता आला ना, त्याला सांगतो बाजूला हो, आता तुला फाडून खाईल, मी जंगलाचा राजा आहे. आता राजा कोणाला कोणाला व्हायचे?
यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद, कल्याण पूर्व शिवसेना उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के, शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख बंटी गायकवाड, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे कांबळे, विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.